आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
सिद्धेश्वर कुरोली येथे अल्पवयीन मुलीची छेडछाड करणारे दोघांना निर्भया पथकाकडून अटक. खटाव तालुक्यातील सिद्धेश्वर कुरोली येथे दोन अल्पवयीन शाळकरी मुलींची छेडछाड करणारे दोन इसमांबाबत दिनांक 14 सप्टेंबर 2024 रोजी गोपनीय माहिती निर्भया पथक वडूज यांना प्राप्त झाल्याने निर्भया पथक यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर अल्पवयीन मुलींचे समुपदेशन करून निर्भया पथक वडूज यांनी सदर छेडछाड करणारे दोन इसम ताब्यात घेतले असून पीडितांनी वडूज पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला असून सुमित पृथ्वीराज देशमुख व साईराज किरण बागल, दोन्ही राहणार सिद्धेश्वर कुरोली यांना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस उपनिरीक्षक श्रीमती अश्विनी वाघमारे, पोलीस नाईक सचिन जगताप, पोलीस कॉन्स्टेबल संजय जाधव, सागर पोळ, राजश्री खाडे, सुमाली घाडगे, वडूज पोलीस ठाणेचे पोलीस हवालदार मल्हारी हांगे, पोलीस कॉन्स्टेबल तुषार हांगे यांनी सदरची कारवाई केली असून सदर गुन्ह्याचे पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्री वाघ व कांबळे हे करीत आहेत.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.